हो म्हणजे आपला महाल लावत बसले होते दे बरे बरे हो, ते बर गेलं बर तुम्हाला काही बोलायचं होत बोला हो बोलायचं होत पण महाराजांना घुसत असते कुठ दक्षिणेची मोहीम महाराज एक चांगलं केलं युवराजांच्या डोक्यावर हात ठेवला बघता बघता ते शिखरावर पोहोचले नेतृत्व दिलं तेही एका अर्थानं चांगलं झालं मुलं लवकर पुढे यायला पाहिजे अगदी बरोबर बोललात राणी महाराज आपण सर्वदूर पाहता न्यायाला पाहता इकडेही त्याच पद्धतीने विचार व्हावा म्हणजे नास्ती वाटते आम्हाला शंभूराजे स्वराज्याचे सगळे अधिकार त्यांच्याकडे असल्यासारखे वागतात सगळे निर्णय तेच घेतात सर्वत्र त्यांचाच वावर सर्वत्र ते यात आमचे बाळराजे कुठे त्यांच्या भविष्याचं काय त्यांचं भविष्य काय बोलत आहात राणी साहेब तुम्ही बाळ राजांच्या भविष्याची काळजी घ्यायला काळजी करायला आहोत केवळ हे म्हणणं होत नाही गणबरीत या सगळ्या गोष्टी विसरायला होतात नाही बोलायचं आहे ते स्पष्ट बोला बोलायचं तर आहेच परंतु महाराज आपण चिन्ह नसाल तर लवकर बोला आम्हाला वाटत लेखिका मुळे काही राहत राहणार आणि स्वराज्याची वाटणी चिडू नाही महाराजांनी कसल्या गोष्टी करत आहात तुम्ही आणि कोण आहे कोण तुम्ही बोललेल्या या शब्दामागे महाराज शांतपणे ऐकून घ्या आणि नाहीच पटलं तरी आहे तलवार आपण हवं ते करू शकता महाराज शंभू राजे जिंकला जाणारा दक्षिणेचा प्रदेश द्यावा आणि आमच्या महाराजे हे स्वराज्य द्याव राज्य स्वराज्य काय बोलता आणि कसल्या वाटल्या या स्वराज्याची वाटणी करायची झाली तर त्यावर अधिकार हा प्रत्येक घराचा असेल घरातल्या प्रत्येक मुलाचा असेल बाळराजे केवळ आमच्या मोठी जन्माला आले म्हणून त्यांना अर्थ दिसता आम्हाला मान्य नाही म्हणजे बाळ बाळराजेंना काहीच किंमत नाही स्वराज्या पुढे आम्हाला देखील किंमत नाही ही गोष्ट ना, ना या पुढ्याला चांगलीच याद राखा आणि दुसरी गोष्ट तीस वर्ष आम्ही अपोरात्र संघर्ष करतो आहोत ते आम्ही राजा होण्यासाठी नाही या मागचा उद्देश आपल्या बहिणींच असू त्यांना त्यांचे अधिकार हक्क मिळावेत इतकंच त्यांचं जीवन मुक्त व्हावं एवढंच आम्ही स्वतःला केव्हा राजा मानलंच नाही ना कधी तुम्हाला सांगायला गेलो होतो की आम्ही राजे आहोत म्हणून आम्ही सेवक पण साहेब आज पर्यंत पोहोचला आहात त्या वाटणी पर्यंत आमच्या गळ्यातील ही चौसष्ट कवळ्यांची माळ एकदा तरी बघायला होती आऊ साहेबांनी ही माळ आमच्या गळ्यात घातली याचा अर्थ समजतो तुम्हाला महाराज आणि तुम्ही वाटणी माता आणि बातमी मागण्याचा खरा अधिकार ज्यांनी नक्त सांडलं ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या मुला लेकरांचा ते आधी मग आपण ही गोष्ट हमेशा याद राखा महाराज आपण म्हणता ते सगळं योग्य आहे परंतु राजा समोर ते असच फिरणार आपल्या पोटी त्यांनी जन्म घेतला हे त्यांचं दुर्दैव ठरावं बिलकुल नाही पण ज्या सिंहासनाजवळ जाण्याचा तुमच्या मनात विचार आहे तिथवर पोहोचण्यासाठी अनेक दिव्य पार करावे लागतील थी तुम्हाला ठीक आहे महाराज आपण जस म्हणाल तस पण आमच्या मनात जे आलं ते आम्ही बोललो पुन्हा बोलू नका आम्ही बोललो चुकलो माफी असावी परंतु आमचा विचार शंभुराजेंना आवडला तर शंभूराजेंना बाटपीचा विचार शक्यच नाही महाराज आपला तर सोन्याचा आपण त्यात आम्हाला का बोलताय शंभूराजेना दक्षिणेतल राज्य आवडलं तर पुढे गैरमय होणार नाही आणि जर नाहीच आवडलं तर आम्ही दक्षिणेत जाऊ परंतु बाळराजे मोठे झाल्यानंतर राजाराम राजे तिथला प्रदेश वाढवतील शेवटी वाढील ते स्वराज्य आपण ना विचारा बर राणी ठामपणे तुम्ही हे सगळं बोलता आहात त्याचा अर्थ हे खूप शिजून आज आमच्या समोर आला आहे ठीक आहे वाटणीच्या मागचा सोक्ष मोक्ष आपण आजच लावू काय घेतला का कानोसा काही रावजी पंत नाही तरी पण काय निर्णय घेतील तुमचे शंभू राजे काही अंदाज अहो शंभू राजे आहेत ते बुद्धिमान बनवेल मिर्झा राजा सारख्या मात्र बराच राहिला तो मिर्झा राजा पण रावजी पंत धरल्या तरी काही निर्णय घेतील शंभूराजे तरी अंधाज असेलच की पण शंभूराजे नाही मलाही तसच वाटत तुम्हाला काय मला काय वाटणार एक अहू प्रकार नऊ यांच्या मनातले कोणी ओळखावे पण मला वाटतं राणी साहेब रायगड सोडणार नाही सगळंच अवघड झाले पण समजा राजांनी वाटतील रायगडच मागितला तर राजे जर गडावर राहिले तर आपला होईल कर्नाटकावर गेले तर त्यांचा फायदा किती आणि आपला तोटा किती कधी तोट्याचा विचार केला नाही त्या आई साहेबांनी अवघ आयुष्य स्वराच्यासाठी खर्च घातलं त्यांना दुःख बोलून आपल्या फायद्या तोट्याचा विचार करताय तुम्ही निलाजी बस मला हाव देखील म्हणू नका आणि माझं तुम्ही नाव सुद्धा नका तुम्ही सगळे कृतज्ञ आहात पण आम्ही काय कृतज्ञपणा केला तुमच्या या गोष्टींनी महाराजांना किती वेदना होती याचा विचार जरी केलाय का तुम्ही निलाजी तुमचे तुमची काहीतर गफलत होते वाटणीच्या निर्णयाशी आम्हा पंतांचा काही संबंध नाही मग कोण बोललो महाराजांना राणी साहेब हवतार विचारा उजवाज करा आणि हा तुम्हाला कोणी साक्षात्कार दिला आम्ही बोललो ते बोलायला कशाला पाहिजे काही गोष्टी कळतात म्हणून म्हणतो बंद करा हे चांगलं नाही काल, काल पहिल्यांदा ना या रायगडावर आज हा देव उपाशी राहिला त्यानं उपाशी राहाव अवघ्या कलावरामध्ये श्वास पेरला त्या राजाची दमचक व्हावी घुसमट व्हावी कुठेतरी चुकता ही नीट समजून घ्या महाराजांना अरे खूप मोठे काम करायला निघालेत ते त्यांना नका घालू तुला अरे तुमच्या सारखी माणसं त्यांच्या मागे खंबीरपणे उभी राहिली तर हिंदुस्थान का असले साप पाया सोडत आहात आणि तुम्हाला काय वाटलं बळासाहेब ना या गोष्टी कळणार नाहीत कळतील तेव्हा मात्र तुमची खैर नसेल मी सांगेन महाराजांना मी साक्ष देईन आणि न्याय निवाडा सुद्धा मीच करेन आणि तो न्याय सगळ्यांचा असेल तुम्हाला विचार करण्यासाठी जेवढा वेळ मिळायला हवा होता तेवढा वेळ मिळालाय आम्ही तुमच्या समोर स्वराज्याच्या वाटणीचा जो प्रस्ताव ठेवला होता त्याचा निर्णय ऐकण्यासाठीच आपण इथे सगळे जमलो आहोत तुमचा निर्णय झाला असेल तर तो सांगावा म्हणजे पुढील गोष्टींबद्दल उहापोह करता येईल शंभूराजे आम्हाला दिलेलं वचन विसरू नका मातोश्री आपण चिंता करू नये आम्ही वचन विसरलेलो नाही वचन तर आम्हालाही दिलं शंभूराजांनी शंभुराजे दक्षक आहे ना होय मातोश्री आम्ही वचन दिलं आहे छत्रपतींच्या मुलावर अन्याय होणार नाही युवराज सारासार विचार करून निर्णय सांगावा दादा साहेब खर तर ही तुमची अग्निपरीक्षाच आहे बाबा साहेब आम्ही नेहमीच अग्निपरीक्षा देत आलो आहोत असं वाटत की नशीब आमची अग्निपरीक्षा घेण्यासाठी आहे निर्णय झाला असेल तर तो सांगावा शकतो होय आवास आहे आमचा निर्णय झाला आहे वाटणीत कोणता प्रदेश मागायचा ते आम्ही ठरवलं आहे आवास जो प्रदेश आम्ही मागू त्याला आपण होकार द्यावा ही आमची हात जोडून विनंती आहे होकार द्याल ना आवास आहे आमचा होकारच असेल महाराज वाटणीत जो प्रदेश मागायचा आम्ही ठरवलं आहे तो भव्य आहे विशाल आहे आणि मजबूत आहे आज सर्वजण चिंतेत आहे घरचे आणि बाहेरचे शिवाय रायगड सुद्धा काळजीत आहे आणि असणारच आमचा मित्र आहे तो सखा आणि या स्वराज्याचा तर कणाच तो त्याच्या पायाखालची माती घ्यावी आणि देव घरात ठेवावी त्या मातीला सोन्याचं मूल आणि म्हणूनच आम्ही स्वराज्यात जन्माला आलो हे आमचं भाग्य समजतो हे स्वराज्य आम्हाला आमच्या जेवाहून प्रिय आणि याच मुख्य कारण म्हणजे स्वराज्याच्या दऱ्या खोऱ्यातून नद्या नाल्यांतून पाना फुलातून आणि गाई वासरांच्या हंबरव्यातून आम्हाला एकच आवाज ऐकू येतो छत्रपती शिवाजी आम्ही स्वराज्यापासून वेगळे नाही शंभुराजे स्वराज्याबद्दल तुमचा उमया वादा देत आहे आणि अवघ्या नवव्या वर्षापासून तुम्ही ते सिद्धही केलंय मग याचा अर्थ दक्षिण महत्वाची नाही का आवास आहे दक्षिण महत्वाचीच आहे दक्षिण स्वराज्याला दृष्टीनं दिग्विजयासाठी बाहेर पडणार आहे म्हणूनच त्या दिग्विजयाकडे उत्तरेतला बादशहा औरंगजेब डोळे लावून बसला आहे राजपूत सुद्धा टाचा उंचावून राणा प्रतापांच्या निष्ठेनं त्या कडे पाहत आहे तिथूनच उभ्या हिंदुस्थानच राजकारण बदलणार आहे दक्षिणेस आम्ही मोठ्या मायेनं मांडणीवर घेऊ तिचं लालन पोषण करू कारण त्या मातीत आमच्या काका महाराजांचं रक्त मिसळलंय आमच्या आजोबांचा घाम त्या मातीशी कृप झाला आहे कैलासवासी संभाजी महाराजांचं अपूर राहिलेलं ते कार्य आम्ही संभाजी राजे पूर्ण करू दक्षिण आम्हाला तितकीच मोलाची की आड करता येणार नाही म्हणजे दक्षिण तुम्हाला आवडते आबासाहेब स्वराज्याला महान बनवणारी कोणतीही गोष्ट आम्हाला आवडतेच आबासाहेब दक्षिण आभास आवडणार नाही असं नाही परंतु म्हणूनच आबासाहेब आम्ही शंभूराजे आपण आम्हाला वचन दिले भान असू द्या होय मातोश्री आम्ही वचन दिलं आहे पण आम्ही वचन थोरल्या मातोश्रींनाही दिलं आहे आणि त्याही अगोदर आम्ही वचन दिलंय ते या मातीना आम्ही वचन दिलंय ते आबासाहेबांच्या स्वप्नांना आणि राजेश्री आबासाहेबांचं जे स्वप्न जे स्वराज्य स्वप्न आहे ते पूर्ण करून प्राणपणाने त्यांचं रक्षण करणं हे आमचं जीवन या पलीकडे काहीच नाही वाटणीच्या प्रस्तावावर जो आम्ही विचार केला आहे तो आपल्याला सांगतो शंभूराजे आधी निर्णय सांगावा आणि मग त्या सांगावा वाटणी तर आम्ही मागणारच बाळराजे तो तुकडा द्या मूळ स्वराज्य मूळ स्वराज्य म्हणजे रयतेच राज्य स्वराज्यात प्राणपणानं लढण्याची आणि आत्मसन्मानाची ज्योत आबासाहेबांनी रयतेच्या अंतकरणात भेटवली ती इथेच मूळ स्वराज्य हे मूळ स्वराज्य उघ राहिलं त्याला ही ज्योत कारणीभूत आहे हे राज्य आपलं आहे आपल्या हक्काचं आहे ही गोष्ट रयतेच्या अंतकरणात जागवणं असा थ्य गोष्ट होती आबासाहेबांनी ती साथ करून दाखवली बाळराजे वारसा हक्क हक्क स्वराज्याचा खरा वारस कोण स्वराज्यावर खरा अधिकार कोणाचा प्रश्न महत्वाचा आहे त्याविषयी आम्ही काय बोलाव अठरा पगड जातीचे लोक एक टिलान एक जीवान लढले आणि स्वराज्य उभार आहे जे जे लढले ते वीरगतीस गेले डोळे पगळे झाले सगळे सगळे स्वराज्याचे खरे वारसदार स्वराज्याचा एक वारस असूच शकत नाही स्वराज्य हित कशात आहे स्वराज्य हित कशात आहे पळकट मुठीतल्या तलवारी आणि त्या तलवारीच्या मागे उभ्या असलेल्या रयतेच्या प्रामाणिक आशीर्वादात साधने शासनात स्वाभिमानाच्या रक्षणात आणि घरातल्या स्त्रियांच्या खळखळून हसण्यात स्वराज्य घेत आहे आणि ही दक्षिण अर्थात नव्यानं जिंकला जाणारा प्रदेश जो राखला जाईल आणि जो राखण्यासाठी तिथे उत्तम कारभार करणं गरजेचं आहे आम्ही जाणून बुजून या गोष्टींची आपल्याशी चर्चा केली कारण ते गरजेचं होतं मूळ स्वराज्य यातून निर्माण होणारा वारसा हक्क त्यातूनच पुढे आलेल्या दक्षिण या सगळ्या गोष्टी आमच्या भोवती फिरत होत्या आणि आम्ही त्या, त्या गोष्टी भरती फिरत होतो त्या फिरण्या फिरवण्यातून त्याच्या मागची बाजू आमच्या समोर आहे शाह सुनो अधी चे जशी देहाची वाटणी करता येत नाही तशी स्वराज्याची वाटणी अशक्य आपल्या सर्वांच्या महत्वाकांक्षेपेक्षा स्वराज्य हे अधिक मौल्यवान आम्हाला धन दौलतीचा कान मात्र होत नाही आमचे आबासाहेब हीच आमची दौलत आणि तेच आमचं सर्वस्व आबासाहेब असताना आम्हाला कसलीच अपेक्षा नाही माझ्या लेकरात काय तुम्ही आम्हाला कळला तर जगाला कळा तुमचा पुत्र म्हणून नाही तुमची रयत म्हणून सांगतो तुमच्यासारखा युद्ध पुरुष हजार वर्षातून एकदा जन्माला येतो आम्ही तुमचं विकृ आहोत हे सद्भाग्य आहे आमचं आपल्या अवतीभवती आम्ही सर्वजण वावरतो ही देवाची कृपा आणि म्हणूनच स्वार्थ राग लोभ वैयक्तिक महत्वाकांक्षा हे सगळं विसरून आबासाहेबांचं सा जे संकल्पित आहे तेच आपल्या जीवनाचं ध्येय शुवाताप क्षत्रीय पुराणी महा